महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शिवसेनेचा यलगार. अतिवृष्टीमध्ये अकोला व मूर्तिजापूर तालुक्याचा समावेश करण्याचे उपविभागीय अधिकारी यांचे आश्वासन. दिनांक 10/10/2025 शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपालभाऊ दातकर यांच्या वतीने तहसील कार्यालय अकोला यांच्या दालनात शेकडो शेतकरी व कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन केले. अकोला जिल्हा पूर्ण अतिवृष्टीने हैराण झाला असताना अकोला व मूर्तिजापूर तालुका अतिवृष्टीमधून वगळण्यात आला. त्यामुळे संतापून तहसीलदार यांच्या कार्यालयात गेलो असता तहसीलदार हजर नव्हते म्हणून ठिय्या आंदोलन केले. त्यांच्या प्रतिनिधींनी उपविभागीय अधिकारी यांना कळवून तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी यांना बोलावले. उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालयाला येऊन अकोला उपविभागीय अधिकारी यांनी सचिव मदत व पुनर्वसन मंत्रालय यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून अकोला व मूर्तिजापूर तालुक्याचा अतिवृष्टीच्या मदतीसाठी समावेश करण्यासाठी बोलणे झाले व आज सायंकाळी अकोला मूर्तिजापूर तालुक्याचा नुकसानग्रस्त समावेश होणार आहे. यावेळी उपस्थित राहून ज्ञानेश्वर गावंडे, शिवाभाऊ मोहोळ, आस्तिक चव्हाण, बाळासाहेब आतकरे, नितीन ताथोड, संजय भामरे, दीपक लोणागरे, भास्कर अंभोरे, विनोद गवर, सचिन भाऊ थोरात, रामचंद्र घावट, रुद्रांश राठोड, अविनाश मातडे, मनीष मोहोळ, अनिल निकामे, बंडू नकासाकर, विकी इंगडे, विठ्ठल मुरुमकार, रवी देशमुख, गोपाल इंगडे, गजानन वानखडे, अविनाश राऊत, गजानन पुणकर, निलेश काळे, गजानन पागदुने आदी शेतकरी शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.